श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, आज काही महत्त्वपूर्ण माहितीसह स्वामींचा संदेश. जर तुम्ही स्वामी भक्त आहात तर तुमचे स्वामीची भक्ती करताना, नामस्मरण करताना अत्याधिक स्वामींचे नामस्मरण करावे, त्यांचेच चिंतन करावे, त्यांचेच संदेश ऐकावे, त्यांचेच व्हिडिओ पाहावे आणि त्यांचेच नामस्मरण एकाग्र चित्ताने करावे. अशी खरी भक्तीचे लक्षण तुमच्यात जर दिसत असतील तर तुम्ही खरे स्वामींच्या जवळ स्वतःला प्राप्त करू इच्छिता. स्वामींच्या नामात तुमचे चित्त लागत असेल, निरंतर स्वामीबद्दल काही ना काही ऐकावे, मनोमन प्रार्थना करावी असे वाटत असेल, स्वामी माझ्या जवळ आहेत अशी इच्छा आणि आभास होतात, तेव्हा तुमची खरी भक्ती जागृत होत आहे हे जाणावे. जर तुम्हाला स्वामींचे नामस्मरण करताना स्वामींचे काही दृष्टांत होत असतील, कधीकधी एकाग्र मनाने एकचित्त स्थिर करून नामस्मरण करावे, स्वामीच्या ध्यानात राहावे असे वाटत असेल, त्या क्षणाला समजून जा की स्वामी तुमच्या जवळपास आहेत. ही काही लक्षणं जर तुमच्यात दिसत असतील तर तुम्ही स्वामींची खरी भक्ती करत आहात. तुम्ही आपल्या इष्टदेवतेचे नामस्मरण करत असताना तुमचे लक्ष एकाग्र होणे आणि कुठेही मन न भटकणे, कोणतेही विचार न येणे, अगदी फक्त स्वामी आणि तुम्ही असेच फक्त जाणवत असेल, त्या क्षणाला मानून घ्या की स्वामी तुमच्यातच आहेत, स्वामी तुमच्या जवळपास आहेत. स्वामीवर खरी श्रद्धा ठेवा, भक्तीने नामस्मरण करा, तुम्हाला अनुभव नक्की येतील. स्वामी म्हणतात, भगवंत म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर तुझा भरोसा ठेव, कारण मी तुझी चिंता करत आहे. तुला चिंतेचे काहीही कारण नाही. माझ्या प्रिय बाळा, ज्या क्षणाला तू मला मानतोस तेव्हापासून तुझ्यातील कंटाळा निघून जाईल, आळस दूर फेकल्या जाईल आणि तुला तुझे जीवन उत्साहाने, आनंदाने भरलेले जाणवेल. तुझ्या आयुष्यात खूप काही परिवर्तनही तुला दिसून येईल. मी आज जेव्हा तुझ्यापुढे हा संदेश आला आहे तर हा नुसता योगायोग नसून तर मी घडवून आणलेल्या योजनेचा भाग आहे. बाळा, तू हे संपूर्ण ऐकावे अशी मी तुला आज्ञा करतो. तुझा जर देवावर विश्वास असेल, तू जर त्या कार्यासाठी माझी प्रार्थना करत असशील तर या संदेशाला शेवटपर्यंत ऐकून घे. जे कोणी पाप करतात त्या पापापासून मुक्त केले जाते, परंतु त्यांचे कर्मही तितकेच चांगले पाहिजेत. देव जर तुमची काळजी घेत आहेत तर तुम्हीही देवाच्या आज्ञेत वागले पाहिजे. त्यामुळे आपण आपल्या अधिक चांगल्या प्रकारे ओळखू शकतो, त्याच्यावर अधिक प्रेम करू शकतो आणि त्याची अधिक जवळीक प्राप्त करू शकतो, सेवा करू शकतो. देव जर तुमच्या आजूबाजूला असतात तर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवून देवाकडे वळला पाहिजेत. देव कधीही तुम्हाला एकटे सोडत नाही. देव तुमच्या सर्व काही इच्छा, अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देत असतात. जर निरंतर तुम्ही स्वामी भक्ती करू इच्छित असाल तर देव तुमची काळजी घेत आहे. विश्वास ठेवा, देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. चिंता करणे बंद करा आणि देवाच्या आशीर्वादांवर संपूर्ण विश्वास ठेवा. देवाचे कार्य अफाट आणि अनंत आहे. देव जेव्हा तुमच्या दिशेने ते सर्व काही पाठवतात तेव्हा ते स्वीकार करा, कारण त्यात दडलेले आशीर्वाद हे तुमच्यासाठीच असतात. वाईट शक्ती तुमच्याजवळ येणार नाही. तुम्ही तुमच्या सवयींमध्ये काही बदल प्राप्त कराल जे तुमच्या शुभतेसाठी घडत आहेत. हे सर्व घडवणारे करता करविता परमेश्वर आहे. परमेश्वर स्वामी सांगतात, जेव्हा तुम्ही वडीलधाऱ्याचा मान करता तेव्हा तो माझाच मान केल्यासारखे ठरेल. स्वामी समर्थ परमात्मा देवाकडून तुम्ही काही मागू इच्छित असाल तर ते मागा, चिंतेला सोडा आणि सर्व काही देवांच्या आशीर्वादांवर ते सर्व काही सोपवून द्या. ज्या तुम्हाला चिंता आहेत, क्लेश आहेत, दुःख आहे, त्रास आहे, ते सर्व काही देवाला सोपवून द्या आणि निश्चिंत राहा, कारण देव तुमच्यासाठी मार्ग निर्माण करत आहेत.
तुम्ही मागा, देवाला सद्बुद्धी द्या, चांगले कर्म द्या, कारण यामुळे तुम्ही देवाचे अधिक आशीर्वाद प्राप्त कराल. देवाजवळ आशीर्वाद मागताना जे काही तुम्हाला आधी मिळालेले आहे त्यासाठी धन्यवाद द्यायला देखील विसरू नका. देव जे काही तुम्हाला देत आहेत त्यात आनंदी राहा. तुमच्याजवळ आज काय आहे आणि काय नाही नाहीकडे लक्ष देऊ नका. जे आहे त्याकडे लक्ष द्या, कारण देवाने ते तुम्हाला दिलेले आहे. कारण देवाची तशी इच्छा आहे की ते तुमच्याजवळ असावे, म्हणून ते तुम्हाला प्राप्त आहे. सध्या परिस्थिती पाहून कधीकधी तुम्ही घाबरून जाता. काही कठीण परिस्थितीचा सामना करण्याची तुम्ही धाडस दाखवत नाही. त्या क्षणाला देवाचा नामस्मरण करा. देवाचे ध्यान चिंतन केल्यामुळे तुमच्यात ती सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. हृदयातील वेदना संपतात आणि हसणे सोडू नका, कारण हसल्यामुळे तुमच्या जीवनात कधीही तुम्ही ताण तणावग्रस्त राहत नाही. देव तुम्हाला नेहमी हसत आणि आनंदी पाहू इच्छितात. तुमच्या खूप काही रडक्या चेहऱ्याकडे देव पाहून देवालाही तुम्हाला चिंतेत आणि त्रासात पाहायचे आहे का? जर नसेल तर मग आपल्या चेहऱ्यावर निरंतर हसू ठेवा, कारण हसणे ही एक कला आहे, कारण ती देवाकडूनच आपल्याला प्राप्त आहे. त्यासाठी काहीही खर्च लागत नाही. प्रत्येक क्षणाला जेव्हा तुम्ही एखाद्याचे कार्य पूर्ण करता आणि त्याच्या चेहऱ्यावर ते हसू पाहता तेव्हा ते दिव्य आणि अलौकिक असते. त्याच्यातून मिळणारा आनंद तो तुम्हीच प्राप्त करू शकता. जर तुम्ही एखाद्याला मदत केली असेल तर त्याचा हसरा चेहरा आठवा आणि या क्षणाला देखील आनंदी व्हा, कारण तुम्ही त्यांना ते सुख दिले आहे. जर तुम्ही त्यांच्या हृदयातून ते आशीर्वाद प्राप्त केले असतील तर तुमच्या दिशेने सुख आनंद येत आहेत. जर तुम्ही सहमत असाल तर होय म्हणा. देवाची लीला अनंत प्रकारे घडत असते. जर तुम्हीही स्वामी भक्त आहात तर या संदेशाला आत्ताच लाईक करा. तुमच्या सर्व काही चिंता दूर होतील. स्वामी माऊली तुमच्यावर कृपा करतील आणि तुमची परिस्थिती बदलेल यावर विश्वास ठेवा. देव भूतकाळात लक्ष देण्यापेक्षा देव म्हणतात, बाळा, पुढील भविष्यात लक्ष केंद्रित कर. तुला जे काही कर्म दिले आहे त्या कर्मावर लक्ष केंद्रित कर. तू जर चांगल्यात चांगले कर्म करशील तर तुझी पुढील गती अधिक सुखद आणि आनंदी होईल. जे काही सुख तू मागील काळात प्राप्त केले नाही पण ते पुढील क्षणाला तुला प्राप्त होईल. काही आनंद तुमच्या दिशेने पाठवण्यात येत आहे, त्यासाठी सज्ज व्हा, कारण देव आणि देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. तुम्ही जर देवावर परमेश्वर स्वामीवर विश्वास ठेवत असाल तर आत्ताच परमेश्वर स्वामी मी तुमचं प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. स्वामी माऊली कधीही सांगतात की मी तुझ्या पाठीशी उभा आहे. तेव्हा लक्षात घ्या की तुम्ही जे काही कर्म करता त्या गोष्टीच्या प्रत्येक गोष्टीच्या मागे स्वामी उभे आहेत. मग न भीता न घाबरता आपले कर्म करत पुढे कसे जायचे हीच शिकवण स्वामी तुम्हाला देत आहेत. जर तुम्हीही सहमत असाल तर होय म्हणून टाईप करा. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही ज्या क्षणाला ऐकाल त्या काही तासात तुम्हाला आनंदाची एक सुखद वार्ता ऐकायला मिळणार आहे. स्वामी माऊली तुमच्यावर प्रसन्नतेचा वर्षाव करत आहेत. स्वामी आज तुम्ही केलेल्या सेवेबद्दल आणि सर्व काही स्वीकारल्याबद्दल तुम्हाला खूप काही मोठा चमत्कार देणार आहेत. तुम्ही एखाद्याचे चांगले केले आहे, चांगले विचार केले आहे, त्यामुळे स्वामी तुमच्यावर प्रसन्न आहेत. तुमची आता मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. ज्या गोष्टी तुमच्या बुद्धीच्या पलीकडे असतात त्या देवाच्या स्वाधीन करा आणि मग बघा चमत्कार. तुम्ही तुमची भीती गमावण्यासाठी देवाकडे नामस्मरण करा. देवाला सांगा की माझ्या मनातली ती भीती घालवा, त्यासाठी प्रार्थना करा. प्रार्थनेत संपूर्ण समर्पण करा आणि मग बघा देवांचे अद्भुत चमत्कार तुमच्या दिशेने घडू लागतील. कुणाचीही अडचण तुम्हाला येणार नाही. तुम्हाला कुणाचेही काहीही भय वाटणार नाही. अगदी तुमचा मार्ग मोकळा आणि सुगम होईल. जेव्हा तुम्ही पुढे चालाल तेव्हा तुम्ही त्या भेटवस्तू आणि आनंदही प्राप्त कराल, कारण देव तुमच्यासाठी जागोजागी भेटवस्तू आणि आनंदाची व्यवस्था करत आहेत. त्या व्यवस्थेसाठी तुम्ही जर सज्ज असाल, ते स्वीकारण्यासाठी सज्ज असाल तर आत्ताच कमेंट्समध्ये होय मी स्वामींचे आशीर्वाद घ्यायला तयार आहे, सज्ज आहे असे कमेंटमध्ये लिहा. सर्व काही तुमच्या हितासाठी घडत आहे. फक्त तुम्ही विश्वास ठेवा की देव तुमची साथ देत आहे. कधीही मनामध्ये काही नकारात्मक वेदना त्रास देत असतील, काही चुकीचे विचार येत असतील तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा मंत्र म्हणा. या मंत्र म्हटल्याने तुम्ही स्वामीची शक्ती प्राप्त कराल आणि तुमच्या मनातून त्याचा त्या क्षणात ते सर्व काही नाहीसे होईल.
स्वामी माऊलीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच या संदेशाला लाईक करा. या दिव्य संदेशाला तुमच्या प्रियजनांपर्यंत नक्की पोहोचवा. त्याने तुम्ही अधिक भाग्यशाली व्हाल. स्वामी माऊली तुमच्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.